आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास ओशेल शिवली, मधले भाट येथील पारंपरिक झरीच्या रक्षणासाठी इथल्या स्थानिक युवकांना हाक दिली आहे एका प्रकल्पामुळे या झरीचे अस्तित्व नष्ट होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आम्ही लहानपणाच्या या झरीचे उदक खातात हाऊच असं नाही पूर्ण शिवल कारण शिवलचे भाले सुद्धा लोक या झरीकडे येतात लहान लहान भुरगे या दिसांनी समर इथून हांगा नवप येतात सगळे झरीचे उदक वापरतात वापरता पिवपाक वापरतात आणि हे झरीचे उदक खंयच्यान येता आहे कोणाक कळं शकना कारण हे कोण सायंटिस्टान तयार करू ना किंवा कोणत मनशान तयार करू ना हे देवी देणगी ही आणि हे दोंगराच्या हो झरो आमकां पावता या आमका झरो आमकां मेळटा आणि डायरेक्ट उदक पिऊ शकता कारण हे जे हावे टेस्ट सुद्धा केल्या इट इज सो गुड कारण हांवें टेस्ट करून हलकलन एसिडीक हा काय पहिले पण एसिडीक ना ते बरे उदक आसा पिवणा सारकें डायरेक्ट सुद्धा घेवन सुद्दां डायरेक्ट पिऊ शकता कसले तापय ना पिऊ शकता अशें उदक हें झऱ्याचे उदक पण दुर्दैवाची गोष्ट आज म्हाकाय लक्षात येयलें की डेली हांव हांगा येता सकाळ फुडें आज सकाळ फुडें लक्षांत आले की माझ्या उजव्या सायडीन जी भरून सगळी झाडं असली माड असले आंबे असले ते माड नाच झाले आसा जवळ जवळ आताच एक शेतकार आले तेजी एक कंप्लेन आसा आणि फॉरेस्ट ऑफिसर हांगा पावलं आम ते लक्षांत येले की जो चवदा जो माड कट केला आणि पंधरा माड आता कापपाच्या दिशेन आसा आणि ते माडाचे कोणाक दिसचे नाही वैली हे सगळी शेतान माझ्या दाव्या सायडीन शेतान सगळी उरलेली आसा आणि आता भय दिसता असे कट केले की थोडे किती रे ती प्रायव्हेट प्रॉपर्टी प्रायव्हेट प्रॉपर्टी पण जेव्हा कट केली की भय दिसता वडा प्रोजेक्ट घेतला आणि मागीर ते सी सिवेज असले आणि किती असं ते हातून फ्रीक जातले फाल्यां उदक पे आमकां सारखे मेळचे ना दूषित जो शकता किंवा डेमेज जी असेल तिथं जोरे बंद पडू शकता कारण अशी गोष्ट आजकाल घडल्या बरो जरो चोवीस वरांचो येणारो उदक देणारा झरो जो असे तरी एक व्हडलो प्रोजेक्ट तो डीक करता करता ते उदकूच बंद झाले असे आमचेर येऊचे न्ही ये हे स्प्रिंग जे आहे झर जे आहे सगळ्यांक मेळची त्या खातीर एक नागरीक म्हणून कर्तव्य माझे की ह्या झर वाटव उभे राहू जाय आणि सगळ्यांक आव्हान तर एकठांय राहूया आणि व्हडलो जर प्रोजेक्ट हे झर डॅमेज जाता आमी त्याचे आमी प्रयत्न करू ऑलमोस्ट जर कितल्या वर्षाची जर आम्ही जन्म घेऊच्या पहिली असतली जर किती सांगू शकना म्हणजे कितलीशीच वर्षांची असतं ती प्रोजेक्ट हा पण आणि प्रोजेक्ट किलो प्रोजेक्ट ना टेन्शन केले प्रायव्हेट प्रॉपर्टी कटिंग करता पण डिस्टन्स पोले एक कितले असेल एक पाचशी मीटर सुद्धा नाही एक दोनशे मिटरा भीत हे चालू असा दोनशे मिटरच्या हातून सुद्धा कितलोसो डॅमेज जाऊ शकता या वडल्या झोऱ्यात कारण झोरा हा चोवीस केन्नाय यो तुम्ही हो झरो सारखं प्युअर उदक आमकां दिता कितें फॉलोअप फुडें घेतले झर वाचोवपा खातीर आम्ही सगळे एनवायरमेंटलिस्टा तांकां आव्हान केलां आनी हांगासरलो स्थानीक जो शेतकार आसा तेणेंय एक कंप्लेन केल्या पंचायतीन आनी फॉरेस्टानूय केल्या ते फॉरेस्ट परत हांवें सद्या तांकां बंद दवर सांगला थोडे ते काम चालू आसा ते साफ सफाई करपाक सांगले की कळपाक कितली झाडां कापल्या म्हणजे तुमचे तुमच्या हिसपान कोणाचो आसता सगळे जागे प्रोजेक्ट विकपाक हांगासर ते काडटा आनी भायल्यांक भायल्यांक दितात तेचेर मागीर हांगा ते स्थानीक म्हणटा की व्हडलो हांगा प्रोजेक्ट येता पण खूपदा असे लक्षात येतात की आम्ही पंचायतीन कंप्लेन केली किंवा ग्राम ज्यांना आवाज उठयतात चशे जणे आमचे गोयकारूच काढत आणि बहिलांक विकता मरे देल्लीकरां विकता मरे आणि तू कायद्याच्या हातून लोक म्हणतात कायदो आहात की भारतीयांके घेऊ शकता कायद्याच्या हातून बरे असा भारतीयां देल्लीवाल्यानं घेऊ पंजाबीवाल्यान घेऊ कोणं घेऊ असे धरया कारण एखादो व्यक्ती विकता धरया पण डोंगर जर घेतला डोंगर व जाय उरू जल्लीवाल्यानं जर घेत त्याचं काळजीत करून लावपाचं त्याने डोंगर सारखं मेंटेन करपाचं म्हणजे आमचा प्रॉब्लेम काय ना पण आता लक्ष आलं आता याच्या फुडे तर वैशी हे व एक कोणा जर आणि कोणा घेतात बाउन्सर दोल्या पाच बाउन्सर असा ते तुम्ही एक लेडी बाउन्सर असा म्हणून आधी ते काजीने आम्ही सहज वचो शकताले आता ते बाउन्सर किरे आता बेस्ट चुन्ना सुद्धा काढूंक वैशी किरे काढूंक जाल्यार ते बाउन्सर तुका आडयता म्हणजे आमचे गोयकार भाटकार असले जाल्यार ते तुका केन्ना असल्या गोष्टी आडिनासले कोणाचे आम्ही रानान वचून कोण जरी ते रान कोणाच्या नावार असू पण ना काढून आम्ही सगळे खाताले आता कोणाक तिसऱ्याक जेव्हा विकत पण आहे ते पहिले भावसर तुका एंट्री बंद करता काजी का ते काय ना च्ना ना आसोळी ना ना हे सगळे आमचे नॅचरल हे आता ऑलमोस्ट सारखे नष्ट जातले म्हणून झोनिंग चेंज जावप ना शेत दिले शेताक शेत उरव जाईल वाड्डर दिले वडले डोंगर दिले डोंगराक डोंगर दोन्ही ते झाडा सारखी त्याने आणि आनीक झाडां हाडून लावणी नॅचरल ब्युटी राखुनी असे म्हजें मत आसा नमस्कार आम्ही सध्या पवले असा उशेल झरीकडे तुम्हाला सगळ्यांना खबर असा हांगासर जी उशेला जी एक झर असा ही एक पारंपारीक झर असा आणि ही इतल्या वर्षांच्या हांगासर झर असा हे जे उदक जे असा सगळं उशेला आराडी खैराट वगैरे जे शिवलचे लोक ते सगळे हांगासर झरीचे राहूक येतात त्याचे उदक पिवप सकाळ फुडें सगळे जाण हांगासर येतात ही एक पारंपारीक झर असा झरीच्या कुशीक जर पळयत जाल्यार हांगासर एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आसा प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्या कारण इच्छा अशी माहिती लोकलांकवलेली असा की ही प्रायव्हेट प्रॉपर्टीन काही झाडं असतात ना म्हटल्या कमीत कमी चार पाच आंब्याची झाडं असा जमिनीची झाडं वो कमीत कमी पंधरा ते सोळा हांगासर माड असा सकाळच्यान जी इन्फॉर्मेशन मिळवली आसा लोकला कडल्यान हांगासर जे माड असे माडांची पंधरा माडांची तरी कापणी झाली असा झाडां झाडं तेची कापणी झाली असा आणि काही झाडां झाडा हातून असा कापणी जाल्ली असा जर त्यांच्याकडे परमिशन वगैरे असा तर ती त्यांच्याने आकर्षण ऑथॉरिटीकडे हाडून दाखवली जर पंचायतीन परमिशन दिला जर ते हाडून त्यांच्यानी दाखवचे असे थोडाव्या लोकांनी हांगासर सांगलेले असा त्यांची अशी मागणी असा की जर पंचायत तरी परमिशन पंचायत ती त्यांच्यानी जी प्रॉपर डॉक्युमेंट असा ते आमकां हाडून दाखवले पण सध्या जो मेरेन आमकां डॉक्युमेंट दाखयना तो मेरेन हे त्यांच्यांनी काम बंद करचे फॉरेस्ट डिपार्टमेंटाचो जो एक मनीस जो आसा तो हंगर पावलेलो तेंच्यानी तेणेंय आमकां सांगला आपण वचन जी थर इन्क्वयरी असा ती करता आणि प्रॉपर डॉक्युमेंट आपण हातीन घेता आणि पळता की किती परमिशन असा आणि किली झाडं या हातून असा पण ती मेन सांगा टॉपिक लोकांचं हंगाल की हा जी पारंपारिक वशाला जी झर असा ती तरी पोल्यूट जाऊची न्यात फाटल्या दिसांनी आम्ही पहिला आसागाव दत्तात्रयाच्या देवळाकडे असोच एक प्रोजेक्ट येलो आणि त्या प्रोजेक्टाच्या कुशीक झर असा आणि सारखे त्याकात एक वडा प्रोजेक्ट असा ती झर त्या प्रोजेक्टा खातीर सारखी टोटल पोल्यूट जाल्ली असा आणि सारखे दूषित उदक त्या झरीतल्या व्हावत ती झर जी पहिलीची ओल्ड पारंपारीक जर असली थंयसून बरें प्युअर आणि उदक घेताले लोक त्या उदक यूज करताले ती न्हावपाक पिवपाक कपडे धुवपाक पूण आयज खंय तरी पळयत जाल्यार ती जर पोल्यूट जाल्ली आसा अशेंच वातावरण हांगासर जावपाक जायना म्हणून हांगासर लोकांनी पयलींच आव्हान केल्लें आसा की ही आमची पारंपरिक जी वशाला जी शिवोले झर अस ती खैतरी वाचोव्हाचा प्रयत्न करतो आणि त्यांच्यानी असे सांगा सा। जर आम्ही ही झर वाचो शकना जर येणाऱ्या फुडारान ही झर पोल्यूट जाऊ शकता जशी इनफॉर्मेशन आमकत राहतं तशी इन्फॉर्मेशन सदच पावत राहते पैत राहत तुम्ही इनगोआ खात साईप्रसाद कुबडे शिवलच्यान